Seva Sadan lifeline super speciality hospital, जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.
जत तालुक्यात मोटरसायकल चोरांची टोळी जेरबंद केली असून सहा मोटरसायकली जप्त करण्यात आल्या आहेत. जत येथील उपविभागीय पोलीस अधिकारी अनिकेत भारती यांच्या नेतृत्वाखाली जत पोलीस पथकाने जत तालुक्यातील बाज येथील दोन आरोपींसह सहा मोटरसायकली जप्त करून ताब्यात घेतल्या. याबाबत गुन्हा जत पोलिसात दाखल झालाय. पोलिसांनी दिलेली माहिती अशी, जत येथील उपविभागीय पोलीस अधिकारी अनिकेत भारती यांनी मोटरसायकल चोरी, जबरी चोरी हे गुन्हे उघडकीस आणण्यासाठी पोलिसांची विशेष पथक तयार केले होते. या पथकाचे दोनच दिवसापूर्वी चोरीस गेलेल्या मोटारसायकली सापळा रचून दोन आरोपीसह आज सहा मोटरसायकली ताब्यात घेतल्या. उपविभागीय पोलीस अधिकारी अनिकेत भारती यांनी पोलिसांचे नवीन पथक तयार केले. अधिक समाधान येवळे हा त्यांचा साथीदार चोरीची मोटरसायकल घेऊन विक्रीच्या उद्देशानं आला असल्याची माहिती मिळताच जत पोलीस पथकाने छापा टाकून अंकले रस्त्याच्या चौकात त्यांना ताब्यात घेतले. त्याची चौकशी केली असता त्यांनी जत परिसरातील सहा मोटरसायकली चोरून घराच्या पाठीमागे ठेवल्याचं सांगितलंय. पोलिसांनी त्या मोटरसायकलीवर दोन आरोपींना ताब्यात घेतले. अधिक तपास जत पोलीस करीत आहेत.
मोटरसायकल चोरी आणि जबरी चोरी या संदर्भात गुन्हे उघडकीस आणण्याकरता माननीय पोलीस अधीक्षक सुहेल शर्मा सो यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या येथे जत येथे आलेले माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री अनिकेत भारती साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली माझ्यासोबत पाच कर्मचारी यांचे पथक नेमून जत हद्दीमध्ये होणाऱ्या मोटरसायकल व जबरी चोरी यांचे उघडकीस आणण्याकरता पथकाची निर्मिती केली होती. त्या अंतर्गत दिनांक एकोणतीस रोजी माननीय भारती साहेब यांना गोपनीय माहिती मिळाली की ज बाजगावी एक मोटरसायकल चोर त्याच्या साथीदारासह चोरीमधल्या मोटरसायकल विकण्याकरिता आलेला आहे. त्याप्रमाणे आम्ही पथकाने पाच कर्मचारी व आम्ही त्या गावामध्ये जाऊन सापळा रचून त्या ठिकाणी एक व्यक्ती मिळून आला. त्याकडे जाऊन चौकशी केली असता त्याच्याजवळ असलेली मोटरसायकल ही जत पोलीस ठाणे येथे घडलेला गुन्हा नंबर एकोणतीस अब्लिक एकोणीस या गुन्ह्यातील चोरीची असल्याबाबत खात्री झाल्यानंतर त्याच्याकडे अधिक तपास केला असता त्याच्याकडून जत परिसरातून चोरी केलेल्या सहा मोटरसायकल एकूण मिळून आल्या. त्या जप्त करून त्याच्यावरती अटक करून अधिक तपास चालू आहे. सदर मोटरसायकल जत पोलीस ठाणे आवारात लावलेले आहेत व अधिक तपास.
आप हमारे लिए बहुत खास हो, इसलिए एयरटेल thanks. और अगर आप एयरटेल पे नहीं हो तो सोच क्या रहे हो?